मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांनी एकला चलोरीची जी भूमिका घेतलेली आहे ती फार योग्य भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं आपण स्वागत केलं पाहिजे. कारण मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस जी भूमिका घेतली होती युतीची, तर त्या युतीमध्ये बाळासाहेबांना काही जास्त फायदा झालेला नाही. कारण बाळासाहेबांनी बऱ्याच उमेदवारांनासुद्धा काही ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आणि त्या युतीमध्ये त्यांना कोणत्या प्रकारचा फायदा झालेला नाही. आणि युती करण्याचा त्यांचा जे संपूर्ण त्यावेळेस जो त्यांच्या मनामध्ये होतं की बुवा आपण महाराष्ट्रामध्ये युती करून, त्यांनी एक फॉर्म्युला ठेवला होता की भारतीय जनता पार्टीला आपण तीनशे तीन जे त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या जागा होत्या तर त्या तीनशे तीनपैकी आपण त्यांना जवळपास बहुमतापासून रोखू शकतो. हा फॉर्म्युला बाळासाहेब आंबेडकरांचा होता की त्यांना जर रोखायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये आपण रोखू शकतो. महाराष्ट्रामधल्या ज्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा होत्या त्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागेपैकी जर आपण पस्तीस किंवा चाळीस जागा जर आपण लोकसभेच्या जर रोखल्या, आपण त्या जर जागा निवडून येऊ दिल्या नाही तर भारतीय जनता पार्टीची जी तीनशे तीन खासदारांची जी सरकार होती पार्लमेंटमध्ये, संसदमध्ये, तर ती आपणाला रोखता येते असा त्यांचा फॉर्म्युला होता. आणि तो फॉर्म्युला त्यांनी राबवण्याचा ज्यावेळेस प्रयत्न केला, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि माननीय बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीचा त्यांनी बराचसा प्रयत्न केला. पण प्रयत्न करत असताना जी लढाई ही बाळासाहेबाची ही आत्मसन्मानाची आणि स्वाभिमानाची लढाई होती, त्यावेळेस या तिन्ही पक्षानं बाळासाहेब आंबेडकरांना दूर ठेवण्याचं त्यावेळेस षडयंत्र केलं आणि बाळासाहेबांना त्यांनी आपल्या युतीमध्ये न घेण्याचं पहिले षडयंत्र निर्माण केलं आणि ते षडयंत्र निर्माण करून बाळासाहेबाला आपल्या युतीपासून दूर कसं ठेवता येईल आणि रोखता येईल अशा प्रकारचं त्यांनी षडयंत्र त्यावेळेस लोकसभेला केलं आणि बाळासाहेब त्या युतीपासून दूर गेले आणि त्याचा फारसा काही लाभ हा बाळासाहेबाला झाला नाही. पण आज जे बाळासाहेबांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाची निवडणूक लढवण्याचा जो आज कयास बांधलेला आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी आज सांगितलं की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ज्या आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लढवणार आहे आणि ह्या जागा संपूर्ण लढवल्याच्या नंतर वंचित बहुजन आघाडीशिवाय महाराष्ट्रामध्ये कोणाचीही सरकार बनणार नाही अशा प्रकारचं बाळासाहेबांची नवीन स्ट्रॅटर्जी आणि नवीन एजेंडा त्यांनी या ठिकाणी फॉर्म्युला आज आपणाला दिलेला आहे. आणि तो फॉर्म्युला राबवण्यासाठी त्यांनी ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये की ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तर झालंच पाहिजे, परंतु जो निजामी मराठा आहे, जो गडीवरचा मराठा, जो साखर सम्राट आहे, जो शिक्षण सम्राट आहे, जो गडीवरचा माडीवरचा आणि साखर सम्राट आणि हा जो निजामी मराठा आहे तर या मराठ्यांना आपल्यापासून म्हणजे त्यांना दूर ठेवायचं आणि जो गरीब मराठा आहे त्या गरीब मराठ्यांनाही फायदा झाला पाहिजे, ओबीसी समाजालाही फायदा झाला पाहिजे आणि गरीब मराठ्याला याच्यासाठी फायदा झाला पाहिजे की जो निजामी मराठा आहे तो गरीब मराठ्याचा हितचिंतक नाही. म्हणून बाळासाहेबांनी वारंवार सांगितलं की मी मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात नाही, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, सरकारनं ताबडतोब त्याचा निर्णय दिला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सतत बाळासाहेब मांडले पाहिजे. परंतु त्यांची एक स्पष्ट भूमिका अशी होती की मराठ्याचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, मराठ्यांना हे वेगळं ताट हे मिळालं पाहिजे. अशा प्रकारचं त्यांनी दोन तीन वेळेस जाऊन जरांगे पाटलाची सुद्धा त्या ठिकाणी भेट घेतली आणि आपली भूमिकासुद्धा स्पष्ट केली. परंतु कारण असं झालं की इथले जे निजामी मराठा आहेत, ज्यांचे जे पक्ष आहेत, जसे शरद पवार जे आहेत, त्याच्यानंतर तुमचे काँग्रेसचा जो पक्ष आहे, तर ह्या पक्षाला वारंवार असं वाटलं की बाळासाहेबाकडं आपण युती केलीच नाही पाहिजे, अशा प्रकारची त्यावेळेस त्यांची भूमिका राहिली. आणि बाळासाहेबांना वारंवार ज्यावेळेस त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मिटिंगा झाल्या त्यावेळेस आपले प्रतिनिधी पाठवले आणि त्या ठिकाणी जाऊन सांगितलं की बुवा आम्ही युती करायला तयार आहेत, आम्हाला तुम्ही किती जागा देणार आहेत, केवढ्या जागा देणार आहेत, या संदर्भात तुम्ही आधी स्पष्ट करा. परंतु त्यांनी काय केलं की बाळासाहेबाला त्यांनी त्या जागा देण्याचं कोणत्याही प्रकारचं बोलल्या गेलं नाही. उलट त्यांची बदनामी मीडियामध्ये करण्यात आली की बाळासाहेब आंबेडकर हे भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करणारे आहेत बाळासाहेब, आणि अशा प्रकारचं समाजामध्ये गैरसमज निर्माण केला. आणि त्यावेळेस बाळासाहेबाचा दुसरा एक फॉर्म्युला असा होता की या देशाचं संविधान वाचवलं पाहिजे आणि महाराष्ट्रामधून आपणाला भारतीय जनता पार्टीला रोखता येते, अशा प्रकारचं त्यावेळेसही बाळासाहेबांनी सांगितलं. आणि आज ते रोखण्याचं जे काम बाळासाहेबाचं संविधानाच्या अंतर्गत जो संविधानाचा मुद्दा बाळासाहेबांनीच मांडलेला होता आणि तो मुद्दा काँग्रेसनं हायजॅक केला. राहुल गांधी हातामध्ये संविधान घेऊन फिरले आणि देशामध्ये संविधानाच्या मुद्द्यावर काँग्रेसच्या पु संपूर्ण जे मा भारतामधून जवळपास नव्याण्णव सीटा निवडून आल्या संविधानाच्या मुद्द्यावर. आणि तो मुद्दा म्हणजे खरं म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचाच मुद्दा होता तो, आणि ते रोखण्याचं काम त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवात केलं होतं. पण सु समाजामध्ये लोकांमध्ये मीडियानं गैरसमाज समज पसरवून बाळासाहेब आंबेडकरांची बदनामी करण्याचं काम या सत्ताधारी पक्षाने केलं. आणि त्याच्यानंतर जे विरोधी पक्ष होते त्यांनाही नको वाटत होते की बाळासाहेब सोबत आम्हाला युती करून त्याचा फायदा मिळाला मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी होती की जे मागासवर्गीयाचं जे मतदान होतं, मागासवर्गीयाचे जे वोटर होते, तर हे वोटर्स काँग्रेसपासून आज दहा वर्षाच्या काळात दोन हजार चौदापासून हे दूर गेलेले होते. ते ते दूर गेलेला मतदार पुन्हा काँग्रेसकडं वळवण्याचा प्रयत्न भारतीय संविधान हातामध्ये घेऊन या लोकांनी बाळासाहेबांना दूर ढकलण्याचं काम केलं. म्हणून आज जो बाळासाहेबांना जो निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मी स्वतः वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढणार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी अकरा उमेदवार बाळासाहेबांनी दिलेले आहेत. आणि ते अकरा जे उमेदवार आहेत त्याची यादी, पहिली यादी बाळासाहेब आंबेडकरांनी जे टाकलेली आहे ती रावेरमधून टाकलेली आहे. समीभा पाटील समीभा पाटील यांना रावेरमधून बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. दुसरी सिंदखेड राजामधून सबिता मुंडे ह्या वंजारी समाजाचे आहेत, यांनासुद्धा उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यानंतर वाशिममधून मेघा डोंगरे यांनासुद्धा उमेदवारी दिलेली आहे. धामणगाव रेल्वे स्टेशन इथून निलेश विश्वकर्मा यांनासुद्धा उमेदवारी दिलेली आहे. आणि नागपूर साऊथ वेस्टमधून विनय भांगे यांनासुद्धा उमेदवारी दिलेली आहे. आणि साकोलीमधून डॉक्टर अविनाश नन्ने हे साकोली जो मतदारसंघ आहे तो काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय नाना पटोले यांचा मतदारसंघ आहे आणि या मतदार साकोली मतदारसंघातून डॉक्टर अविनाश नन्ने यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि फारुख अहमद हा दक्षिण दक्षिण नन्ने इथून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि शिवा नगराळे यांना लोह्यामधून उमेदवारी दिलेली आहे. आणि विकास रावसाहेब दांडगे औरंगाबाद संभाजीनगरमधून यांना उमेदवारी दिलेली आहे. किसन चव्हाण शेगावमधून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि संग्राम माने खानापूरमधून यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि बाळासाहेबाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा जो त्यांचा जो संकल्प आहे की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा वेगवेगळ्या जाती धर्माचे, ज्याच्यामध्ये ओ बी सी आहे, एस सी आहे, एस टी आहे, वेगवेगळ्या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत, जे जनसामान्यामध्ये ज्यांचं काही राजकारणाशी फार मोठं प्राबल्य नाही, अशा ज्या गरीब तबक्यातल्या, ज्या मागासवर्गीयाच्या तबक्यातल्या लोकांना उमेदवारी देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना फार मोठी भूमिका बजावण्यासाठी किंवा त्यांना आमदार निवडून आणण्यासाठी बाळासाहेबांचे हे प्रयत्न आहेत. आणि ओबीसीचं सुद्धा त्याच्यासोबतच आरक्षण, ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याचंसुद्धा संरक्षण करण्याचं बाळासाहेबांनी चंग बांधलेला आहे. आणि त्याच्यासोबत मराठा समाजाचा जो गरीब मराठा आहे त्यांनासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, त्याचं ताट वेगळं असलं पाहिजे, अशी बाळासाहेबांची जी भूमिका आहे, तर ही जी भूमिका बाळासाहेबांना प्रखर मांडलेली आहे. आणि या भूमिकेच्या अंतर्गत जे जो बाळासाहेबांचा जो आपला जो समाज आहे त्याच्या मनामध्ये जो एक असा प्रकारचं गैरसमज मीडियाच्या माध्यमातून निर्माण होते किंवा बाळासाहेब कोणासोबत युती करत नाहीत किंवा बाळासाहेबांनी युती करायला पाहिजे आणि युती केल्याच्यानंतर आपले जे प्रतिनिधित्व आहे ते विधानसभेमध्ये निवडून जायला पाहिजे, अशा प्रकारचं समाजातल्या संपूर्ण लोकांना असं वाटते. परंतु त्या प्रकारचे जी ही जे बाळासाहेबांची जे खेळी आहे तर ही खेळी अगदी योग्य खेळी यावेळेस बाळासाहेबांनी केलेली आहे. आणि लोकसभेची जे हवा होती, जे लोकसभेची जी परिस्थिती होती ती वेगळी आहे आणि आता विधानसभेची परिस्थिती आहे ती वेगळी आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचा यावेळेस वंचित बहुजन आघाडीला मिनिमम पन्नास ते साठ सीटच्या वर पन्नास ते साठ सीटच्या वर त्यांचे उमेदवार असे निवडून येण्याची शक्यता आहे. आणि पन्नास ते साठ निव उमेदवार ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठा भूकंप आणि फार मोठी परिस्थिती निर्माण होईल. आणि बाळासाहेब आंबेडकराशिवाय महाराष्ट्रामध्ये इथली वंची वंचित आघाडीशिवाय महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी किंवा महायुती किंवा भारतीय जनता पार्टी ही सरकार बनू शकत नाही आणि हँग असेंब्ली येण्याची शक्यता आहे. आणि हँग असेंब्ली म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे येणारी जी सरकार आहे तर ही म्हणजे या सरकारमध्ये महाराष्ट्राच्या या सरकारमध्ये ही कोणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ही प्रखर आणि ताठर अशी चांगली भूमिका घेतल्यामुळे पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आणि समाजामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागतच करण्यात आलेलं आहे. आणि यानंतर बाळासाहेब आंबेडकर कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा देणार नाहीत. जे उमेदवार बाळासाहेबांनी दिले हे एकदा फायनल झाले ते फायनलच राहणार आहेत आणि बाळासाहेब त्याच्यामध्ये कोणत्याही उमेदवारामध्ये बदल करणार नाहीत. आणि उमेदवार त्यांनी म्हणजे फार विचारपूर्वक उमेदवार त्यांनी यावेळेस देण्याचा चंग बांधलेला आहे आणि विचारपूर्वक उमेदवार बाळासाहेब हे देणार आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीचे अठ्ठ्याऐंशी ह्या जागा लढवणार आहेत. आणि ह्या जागा लढवल्यानंतर ही जे एकला चलोरीची जी भूमिका आहे तर ही भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि जी संभाजीराजेची आणि राजू शेट्टीची जी तिसरी आघाडी जी परिवर्तन आघाडी जी होणार आहे तर या आघाडीकडे जाऊन बाळासाहेबाला वाटते की आपला काही फायदा फायदा होणार नाही आणि आपल्याला त्याच्यापासून नुकसान होईल. त्याच्यामुळं बाळासाहेबांना या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा यावेळेस त्यांनी ठरवलेलं आहे मित्रांनो. आणि हे जे समोर जे येणारी आता जे उद्या विधानसभेची सरकार आहे तर ही सरकार हँग असेंब्ली येणार आहे आणि याच्यामध्ये बाळासाहेबांची फार मोठी भूमिका राहणार आहे आणि बाळासाहेबाशिवाय या महाराष्ट्राची सरकार होणार नाही अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा माझा जर व्हिडिओ आपणाला मित्रांनो आवडला असेल तर मी अशोक डोंगरे मला सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सबस्क्राईब करून मला बेल आयकॉन दाबून आपण या ठिकाणी हे करावं अशी सगळ्याला विनंती आहे आपल्याला. धन्यवाद.